सन्मान्य महापौर साहेब, सन्मान्य उपमहापौर साहेब, सन्मान्य आयुक्त साहेब, या ठिकाणी पाच नंबरचा विषय आपण घेतलेला आहे वंडर पार्क येथील हिरवळीच्या जागी वापराच्या शुल्काबाबत. सन्मान्य महापौर साहेब, एकीकडे आपण म्हणतो की हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पार्क आहे, त्याचबरोबर ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेवर हिरवळ लावलेली आहे, ती अनेक लाखो रुपये खर्च करून त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि तो परिसर जर आपण बघितला तर लहान विद्यार्थीपासून विद्यार्थिनीपासून ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी अनेक संख्येने त्या ठिकाणी पार्कमध्ये जात असतात, परंतु त्यांना मोकळा खेळण्यासाठी त्या ठिकाणी मी बघितलेलं आहे की हिरवळ लावलेली आणि बाकीचे ब्लॉक आहेत आणि ती जागा आपण या ठिकाणी भाडेतत्वावर आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. या ठिकाणी मुंगेरीलालचे हसीन सपने पण दाखवलेले आहे की त्यापासून वीस लाख रुपये साधारणपणे आपल्याला वर्षाला त्या ठिकाणी मिळतील, परंतु आपण हे विसरतोय की एकीकडे वीस लाख रुपये या ठिकाणी मिळत आहेत, पण त्याच्या जे देखभाल आहे किंवा दुरुस्ती आहे त्याच्यावर आपले तीस लाख रुपये साधारणतः खर्च होतील. म्हणजे उत्पन्न वीस लाख रुपये आणि खर्च मात्र तीस लाख रुपये येणार आहे. कारण एकीकडे आपण आंतरराष्ट्रीय दर्जाचा म्हणतो आणि एकीकडे ते भाड्याने देतो, म्हणजे त्या ठिकाणी जे लोक येणार आहेत बाहेरून ते अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे लोक येणार आहेत. कारण कार्यक्रम हा फक्त नवी मुंबईतला नसेल, अनेक लोकांच्या मार्फत त्या ठिकाणी येतील, गाड्या बाहेर येतील किंवा त्या ठिकाणी स्वागत कक्ष आहेत ते ठिकाणी वापरले जातील किंवा त्या ठिकाणी ज्या वस्तू आहेत त्याच्यासाठी तुम्ही पैसे लावलेले आहेत ते होतील, परंतु हा जो मेंटेन हा होणार नाही, कारण अनेक प्रकारचे लोक त्या ठिकाणी येतील आणि वाटेल त्या प्रकारचे नासधूस त्या ठिकाणी करतील आणि ते मेंटेनसाठी कमीत कमी तीस चाळीस लाख रुपये हा खर्च येईल. त्यामुळे माझं असं प्रामाणिक मत आहे की हा एवढा मोठा वंडर पार्क आपण म्हणतोय आणि हिरवळीच्या नावाने त्याच्यातून वर्षाला वीस लाख रुपये उत्पन्न त्या ठिकाणी मिळेल आणि मग त्याच्याने आपण काहीतरी करू, असं हे चुकीचं धोरण आहे. आणि एवढे मोठे आपल्या ठिकाणी पटांगण आहेत दुसरी, त्या पटांगणात तुम्ही द्यायला काय हरकत आहे? गार्डन कशाला बनवलं मग त्या ठिकाणी? जर तुम्हाला पटांगणं द्यायची होती तर गार्डन कशाला केली? मोकळे मैदान आहेत त्या ठिकाणी द्या. याच्या याच्यामध्ये ते अनेक लोक या ठिकाणी येतील आणि अनेक कार्यक्रम होतील, त्यामुळे त्या ठिकाणी प्रदूषण सुद्धा होऊ शकतं, त्यामुळे अनेक झाडांवर परिणाम होईल की जे आपण लाखो रुपये खर्च करून ते झाडं लावलेली आहेत. तर याचा विचार सरळ सरळ आपण करावा आणि या ठिकाणी हा जो प्रस्ताव आहे याला निश्चितपणाने माझ्याकडून हा विरोध राहील, कारण प्रस्ताव आपण हा लोकांच्या जनतेसाठी आपण ठेवलेला आहे, पण इथं जनतेचा पैसा कमवण्याचा उद्देश जरी आपला असला परंतु तो जनतेला मोकळे स्वास्थ्य मिळू द्या.
आणि त्याच्यामुळे जे काही दुर्गंधी त्या ठिकाणी निर्माण होईल किंवा झाडांची हानी होईल तर ती दूर होईल. तर त्यामुळे हा जो प्रस्ताव आहे हा आपण स्थगित ठेवावा आणि वीस लाख रुपयाचं हे जे काही स्वप्न दाखवलेलं आहे ते न करता त्या ठिकाणी मेंटेनन्स आणखी काही करून त्या ठिकाणी त्या पार्कसाठी काही ज-, आणखी सुविधा काही करता येतात का ते बघा, परंतु हा प्रस्ताव स्थगित ठेवावा असं माझं मत आहे.
ठीक आहे.